महाराष्ट्राच्या संपूर्ण जनतेचे खूप आभार. आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद आहेत सोबत आणि मी सुखरूप सकाळी पावणे नऊ वाजता इथे आम्ही हेलिपॅडला पोहोचलो होतो. पावणे नऊला लँडिंग होतं आणि नऊ वाजताचं टेक ऑफ होतं. मला बारामतीची सभा आटोपून पुन्हा रात्रीच्या दोन सभा करायच्या होत्या आणि त्या सभा करायच्या म्हणून आम्ही इकडे आलो होतो. परंतु पण आम्ही सगळे सुखरूप आहोत, व्यवस्थित आहोत. सुदैवाने आशीर्वाद आहेत आणि मला खात्री आहे की ते म्हणतात ना की जितनी बार जितनी बार शायद कुछ हो जाए, कोई तिनका बनकर फिर किनारे ले आता है. एकाच वेळेला खूप लोकांचे फोन येत आहेत, त्यामुळे मी एकदाच फेसबुक लाईव्ह करून आपल्या सगळ्यांना सांगायचा प्रयत्न केला. आदित्य सर असतील, यांनी ज्या पहिल्या दहा मिनिटामध्ये तत्परतेने फोन केले आणि इथे सगळ्या यंत्रणा कामाला लावल्या, इथे सगळी लोक एकत्रित आली. आमच्या महाडच्या स्नेहलताई जगताप आणि त्यांचे सगळे सहकारी माझ्यासोबत आहेत.